तर अशा प- प्रकारे आपण कंदुरी जेवण देत असतो चुलीवरचं, ते पण अस्सल पारंपरिक पद्धतीचं डेगीमधलं जेवण. तर तुम्ही बघू शकता आता हे मटण बॉईल करणं चालू आहे. आपल्या हॉटेल न्यू सातबाराची जी कंदुरी थाळी आहे दोन प्रकारची, पोटभर अनलिमिटेड जेवण करू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला मटण उकड सूप, मटणाची भाजी काळ्या रशामध्ये, बाजरीच्या भाकरी चुलीवरच्या, राईस आणि एक बॉईल.
मित्रांनो नमस्कार, आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण नेहमी बाहेर जातो तर तिथल्या काही भागातल्या हॉटेलची माहिती देत असतो. तर मित्रांनो, मी आता छत्रपती संभाजीनगर ते जळगाव रोडच्या फुलंब्री शहराजवळ आहे आणि तुम्ही जर अजिंठा लेणीकडे जाणार असाल तर चांगलं नॉनव्हेज जेवण कुठे करायचं याची माहिती आपण आता या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आपल्यासोबत हॉटेल न्यू सातबाराचे मालक आहेत. मित्रांनो, इथला लाईव्ह व्हिडिओ आपण बघणार आहोत, कंदुरी जेवण कसं बनवलं जातं. दादा नमस्कार, आपलं स्वागत आहे.
नमस्कार, मी पवन घोडके, हॉटेल न्यू सातबाराचा सर्वे सर्वा. आपल्या हॉटेल न्यू सातबाराला अतिशय सुंदर पद्धतीचं चुलीवरचं कंदुरी जेवण मिळत असतं आणि कंदुरी जेवणासाठी आपलं हॉटेल फुलंब्रीमध्ये खूप फेमस हॉटेल आहे. जळगावला जाणारे, संभाजीनगरहून येणारे खूप ग्राहक आपल्या हॉटेलला कंदुरी जेवणासाठी येत असतात. तर अं, तुम्ही बघू शकता, अं, हॉटेल न्यू सातबाराला यायचं असलं तर हा आहे अजंठा रोड, जळगाव रोड. तर ह्या रोडना जात असताना अं, अगोदर तुम्हाला फुलंब्री लागणार. फुलंब्रीपासून दोन किलोमीटरच्या अंतरावर आला की हा लहानाच्या वाडीचा फाटा आहे. हा लहानाच्या वाडीला जाणारा रोड आहे आणि ह्या कॉर्नरलाच आपलं हॉटेल न्यू सातबारा ह्या नावाने आपलं हॉटेल आहे. तर या आपण आता तुम्हाला आपल्या हॉटेलला कंदुरी जेवण कसं बनवता, कोणती थाळी कशी आहे ते मी तुम्हाला आता सांगणार आहे. हे आपलं हॉटेल आहे, इथेही तुम्ही व्यवस्थित जेवण करू शकता आणि आपल्याकडे फॅमिलीसाठी स्पेशल सेक्शन आहे. मी तुम्हाला फॅमिली सेक्शन दाखवतो. हे आपलं फॅमिली सेक्शन आहे. कुणी या रोडला जातात येत असताना फॅमिली असेल तर तुम्ही फॅमिली सोबत इथं जेवणाचा स्वाद घेऊ शकता. अतिशय उत्तम सोय हॉटेल न्यू सातबाराला फॅमिलीसाठी आपण केलेली आहे. एकदम सेपरेट सोय आहे. बर्थडे पण आपण इथं सेलिब्रेट करू शकतो, ती सोय आपण इथं अं, हॉटेल न्यू सातबाराला केलेली आहे. तर या इकडं आपलं अं, नैसर्गिक वातावरणामध्ये तुम्ही बसू शकता. हे आपलं पूर्ण हॉटेल एकदम नैसर्गिक वातावरणात आहे. हे गार्डनमध्ये तुम्ही व्यवस्थित निसर्गाचा आनंद घेत नॉनव्हेज खाऊ शकता. हा तुम्ही आता जुन्या पद्धतीचे आपले कॉटेज पण बघ- बघू शकता. या असे आपले सेपरेट तीन कॉटेज आहे. इथंही बसून तुम्ही अं, जेवणाचा निसर्गरम्य वातावरणात जेवणाचा आनंद घेऊ शकता. जुन्या पद्धतीचा आपला जसं की झोपडी असते त्या पद्धतीचंही इकडं आपण अं, जुन्या पद्धतीचं हे बनवलेलं आहे. इथंही बसून तुम्ही मनसोक्त अं, जेवणाचा आनंद घेऊ शकता. अतिशय सुंदर अशी सुविधा आपल्या हॉटेलला आहे. चला मी आता तुम्हाला किचन दाखवतो.
तर आपल्या हॉटेलचं वैशिष्ट्य आहे सर्व्हिस, क्वालिटी आणि स्वच्छता. या तीन गोष्टीवर सर्वप्रथम आपलं हॉटेलचं भर आहे. तुम्ही आता व्हिडिओच्या माध्यमातून बघतच असाल स्वच्छता काय असते. हे किचन आहे आपलं, किचनमध्ये तुम्ही स्वच्छता बघू शकता कशी आहे काय आहे. तर अशा प- प्रकारे आपण कंदुरी जेवण अं, देत असतो चुलीवरचं, ते पण अस्सल पारंपरिक पद्धतीचं डेगीमधलं जेवण. तर तुम्ही बघू शकता आता हे मटण बॉईल करणं चालू आहे. तर आपण हॉटेल न्यू सातबारालाच अं, बोकड हे कट करत असतो. बोकड कट झाल्यानंतर आपण त्याला तीन पाण्याने स्वच्छ देऊन कांद्यामध्ये त्याला धुवून व्यवस्थित पारंपरिक पद्धतीने या डेगेमध्ये अगोदर मटण बॉईल केलेलं जातं. ते मटण बॉईल झाल्यानंतर त्याला त्याच्यातलं पूर्ण सूप वगैरे पीस वेगळे करून आपण अं, घेतो. आणि जे सूप असतं खास मटणाचा जो आर्क त्या सुपामध्ये असतो, त्या सुपामध्येच ह्याच अं, चुलीवर आणि डेगेवर जो की आपला सातबाराचा काळा मसाला आहे आणि इकडला ग्रामीण भागातला जो घरगुती मसाला असतो, जे की आपण जत्रात अं, कुठं कंदुरी न- असते तिथं खातो, तो मसाला तुम्हाला हॉटेल न्यू सातबाराला फुलंब्री इथं खायला भेटेल. बॉईल झाल्यानंतर इथंच ह्याच चुलीवर आपण रसा आपला जो आहे हॉटेल न्यू सातबाराचा तो बनवणार आहे. आपल्या हॉटेल न्यू सातबाराची जी कंदुरी थाळी आहे दोन प्रकारची, एक अ, कंदुरी साधी थाळी आहे दोनशे ऐंशी रुपयाला, त्यावर त्यात मग तुम्ही पोटभर अनलिमिटेड जेवण करू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला मटन उकड सूप, मटणाची भाजी काळ्या रशामध्ये, बाजरीच्या भाकरी चुलीवरच्या, राईस आणि एक बॉईल, हे सर्व आपण तुम्हाला दोनशे ऐंशी रुपयामध्ये पोटभर जेवण हॉटेल न्यू सातबाराला देत आहे. तीनशे नव्वदला एक थाळी आहे ती स्पेशल, त्याच्यामध्ये तुम्हाला मटन खारडा फ्राय, त्याच्यानंतर मटन उकड सूप, अंडा भुर्जी, अ, मटणाची भाजी काळ्या रशामध्ये, चुलीवरच्या बाजरीच्या भाकरी, राईस आणि पापड, अशा प्रकारे स्पेशल थाळीमध्ये तुम्हाला अ, मटण दोन प्रकारच्या थाळ्या आपण देत आहे. तरी मी सर्व प्रिय ग्राहकांना विनंती करेन, हॉटेल न्यू सातबाराला या, भेट द्या आणि चुलीवरचा जेवणाचा आनंद घ्या आणि तुमची सेवा करण्याची आम्हाला संधी द्या. धन्यवाद.
तर मित्रांनो, या हॉटेलचा सविस्तर पत्ता आणि मोबाईल नंबर समोर आहे. या ठिकाणी येऊन तुम्ही मस्तपैकी या कंदुरी जेवणाचा आस्वाद घ्या. धन्यवाद.